नमस्कार मित्रांनो, batti कशी बनवायची हे बघूया. या ठिकाणी गहू एक किलो, मका हा पाव किलो घेतलेला आहे व तो छान बारीक दळून आणलेला आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आता याला तेलाचे मोहन दिलेले आहे. या ठिकाणी मी दोन पळी मोहन दिलेले आहे तेलाचे. आता यात मी ओवा टाकलेला आहे, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. पाणी टाकण्याच्या आधी तेल, मीठ, ओवा हे छान असं हातावर घासून घासून छान एकजीव करून घेऊया. पाहू शकता आपण. आता आपण यात पाणी टाकून याचा छान असा मऊसर, जास्त कडकही नाही व जास्त पातळही नाही असा एक कणकेचा गोळा तयार करून घेऊया. आपण पाहू शकता, लागेल तेवढंच पाणी यात टाकून छान मळून घेऊया पिठाला. हाताला तेल लावून छान या पिठाच्या उंड्याला आपण मळून घेतलेला आहे. या ठिकाणी पंधरा मिनिटं हा उंडा असाच ठेवून द्यायचा. एका कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून हे आपले उंडे छान पाण्यात भिजले जातील. यात मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. याप्रमाणे याचे छान गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे गोळे आता आपण या पाण्यामध्ये सोडणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्या करून झाल्यानंतर आपण पाहू शकतात आपल्या बट्ट्या या रेडी झालेल्या आहेत. आता हे आपण एका ताटात काढून थंड होऊ देऊया. पंधरा ते वीस मिनटं थंड झाल्यानंतर आता आपण त्याचे या पद्धतीने बारीक बारीक काप करून घेणार आहोत. या पद्धतीने काप करून झाल्यानंतर, या सर्वांचे काप करून झाल्यानंतर आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून ते छान कडक गरम होऊ देऊया. गरम झाल्यानंतर आता आपण या बट्ट्या यात टाकून तळून घेणार आहोत. आता आपण छान तळून झाल्यानंतर या पद्धतीने आपण त्यासोबत व batti, वांग्याची भाजी, वरण व वरण भात याचा आस्वाद आपण घरी बसल्या बसल्या घेऊ शकतो. पाहू शकतो आपण किती मऊ झालेली आहे. Thank you so much.